नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी उन्हाळ्याची स्पेशल अशी आणि मुलांना आपल्याला सगळ्यांनाच आवडणारी अशी एक रेसिपी म्हणजे आईस कॅण्डी. तर घरामध्ये आपण बघा उन्हाळ्यामध्ये सिरप आणून ठेवतो, रोज सिरप आणतो, पायनॅपल सिरप म्हणजे वेगवेगळे सिरप आणून ठेवत असतो बाटल्या अशा, हे बघा अशा दिसत असतील तुम्हाला. मँगो सिरप वगैरे आणून ठेवतो आपण, रोज सिरप, रूह अफजा आणतो, रसना आणतो. तर त्यापासूनच आपण आईस कॅण्ड्या कशा बनवायच्या घरच्या घरी आणि मस्त असं मुलांना कसं खुश करायचं किंवा आपल्यालाही आवडतं खायला, नाही का. तर त्या आईस कॅण्ड्या कशा बनवायच्या ते आज आपण बघूया सिरपपासून. तर बघा त्यासाठी आपल्याला इथं हा असा साचा साचा लागतो, ऑनलाईन मिळतो हा, की शंभर एकशे वीसपर्यंत सव्वाशेपर्यंत मिळतो. हा ऑनलाईन मी मागवलेला आहे. आणि हा मी पायनॅपलची एक बॉटल घेतलेली आहे आणि एक घेतलेली आहे मँगोची, मँगो सिरप आणि पायनॅपल सिरपचे दोन बॉटल घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील तुमच्याकडे त्या तुम्ही घ्यायचे. आणि आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी आईस कॅण्ड्या. तर आईस कॅण्ड्या या घ-, घरी बनवल्या तर एक स्वच्छ पाणी वापरलं जातं, हायजेनिक पद्धतीनं आपण ते बनवतो. हायजेनिक पद्धतीनं बनवल्यामुळं आपण मुलांनाही म्हणजे खाऊ देऊ शकतो तसं, आणि आपणही खाऊ शकतो कारण ते बाधणारं नसतं. तर चला बघूया ह्या आईस कॅण्ड्या कशा बनवायच्या सिरपपासून. तर हे मँगो सिरप आहे आणि हे पायनॅपल सिरप आहे, कुठलंही सिरप तुम्ही वापरू शकता. तर बघा मी इथं बनवून घेतलेलं आहे मँगो सिरप. आपण जसं आपण सरबतासाठी बनवतो, सिरपचं आपण जे सरबत बनवतो तसंच बनवून घ्यायचं आहे, त्या पद्धतीनंच पाणी वगैरे घालायचं आहे. हे बघा मी मँगोचं बनवून घेतलेलं आहे ऑलरेडी, आणि तेच आपण काय करायचं आहे, हे जे साचे आहेत त्याच्यामध्ये ओतायचं. हे बघा ह्या पद्धतीनं तुमच्या आवडीनं तुम्ही कुठलाही सिरप घ्या. हे जर आपण दुकानात आणायला गेलं ना आईस कॅण्ड्या तर खूप महाग मिळतात, वीस रुपये पंचवीस रुपये किंमत आहे त्याची, पंधराशे पुढे तर आहेच. आपण घेईल तसं क-, ज्या ज्या त्या कंपनीच्या आहेत तशी त्याची प्राईज आहे. हे बघा मी आता हे जो मँगो सिरप केला होता किंवा सरबत करून घेतला होता मी, तो मी याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. तर सिरप करताना आपण टेस्ट करायचं आहे गोड वगैरे कसं आपल्याला लागतंय तसं. आणि हे मी सिरप करून ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे.
आता हे सिरप तुम्ही दुधात पण बनवू शकता. मी हे पाण्यात बनवून घेतलेले कारण मला ते आईस कॅन्डीच आवडतात. त्यापासून जे आपण कॅन्डी बनवणार आहे बर्फाची, ती छान वाटते खायला, तर मी ती बनवणार आहे. तर चला, तर ह्याच्यामध्ये आपण हे सिरप ओतून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं आहे, एक फॉईल पेपर घ्यायचा आहे आणि तो असा लावून घ्यायचा याच्यावरती. आणि ह्या ज्या काड्या मिळतात दुकानामध्ये ह्या एक आपल्याला लागणार आहे. ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. ह्याच्याबरोबर पण त्या कांड्या येतात प्लास्टिकच्या, पण ते व्यवस्थित नाही निघत. हे कसं मुलांना हातात देता येतं खायला. हे बघा, असं लावून घ्यायचं हे. आणि मधोमध थोडंसं त्याला होल पाडून घ्यायचं. याच्यामध्येच आपण ह्या काड्या खालपर्यंत बसवायच्या या, म्हणजे काढताना ते वरचेवर निघत नाही काडी. हे बघा, ह्या पद्धतीनं. आता आपण फ्रीझरमध्ये हाय टेम्परेचरला ठेवायचं आहे, आपलं फ्रीझर करायचं आहे, नाहीतर आपण टेम्परेचर लो ठेवू आणि ते ठेवू तर ते होणार नाही तयार. तर हाय टेम्परेचरला फ्रीझर ऑन करायचं आपल्याला किंवा सेट करायचं आहे आणि नंतर ना हे ठेवायचं आहे. एक दहा ते बारा तास तरी आपल्याला ठेवलं पाहिजे ह्याला, तर ते होणार आहे. तर चला, हे मी फ्रीझरमध्ये ठेवून देते आणि तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. चला, तर आपण मँगोचे बघितले, काही कॅन्ड्या करायला ठेवलेले आहेत. थोडंसं मी पायनॅपल सिरप पण घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून ह्याचा पण मी असा सरबत सरबतच केलेला आहे. असा सरबताचं जसं प्रमाण असतं तसंच घ्यायचं आहे, मिक्स करायचं हे, टेस्ट करा पाहिजे तर. चला, तर हे सिरप पण आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. चला बघूया आपल्या आईस कॅन्डी तयार झालेले आहेत का, कारण आजचा दुसरा दिवस आहे. काल आपण याच वेळी आपण ठेवल्या होत्या आईस कॅन्डी बनवून फ्रीझरमध्ये सेट करायला, आणि रात्री मी बघितलं पण काही झाले नव्हते तयार. तर आता झालेत का आपण त्या तयार झालेत का बघूया. तर पहिला आपण मँगोच्या ज्या बनवल्या होत्या त्या बघूया. हे बघा, असं जरा पाणी घेतलंय मी कढईमध्ये आणि पाण्यामध्ये असं डिप करायचं याला. थोडंसं आतमध्ये नाही जाऊन द्यायचं, पण बाहेर असं थोडंसं झालं थोडंसं असं पण करूया आपण. हाताची जरा थोडंसं असं गरमीने काय होतं ते सुटून येतं. वाव <laughs> मस्त. हे बघ, ही बघा तयार झाली आपली आईस कॅण्डी, मस्त मँगोची आईस कॅण्डी मस्त तयार झाली ना. चला ठेवूया आपण ही इथे. दुसऱ्या पण बघूया आता. त्याचप्रमाणे पाणी थोडंसं आपण बाहेरून असं लावायचं त्याला आणि हाताने थोडंसं असं ते हाताच्या गरमीने ते सुटून येतं लगेच. हे बघा, अरे वा मस्त निघाल्या. रेडी आहेत आपले आईस कॅन्डी. हे बघा, तर सगळे आपण काढून घेऊया. आणि आपण पायनॅपलचे पण केले होते ती पण बघूया. हे बघा, हे पायनॅपलचं आपण केलं होतं ते पण बघूया. ते पण असंच पाण्यामध्ये डिप करायचं. पाणी आतमध्ये नाही जाऊ द्यायचं, बाहेरूनच पाणी असं हे करायचं, बुडवून घ्यायचं. आणि नंतर ना थोडंसं त्याला हाताची गरमी अशी द्यायची, निघून येतं ते. आहा, हे बघा पायनॅपल, हे बघा पायनॅपल फ्लेवरचं आपण बनवलं होतं ते पण छान अगदी मस्त झालेलं आहे. ते पण ठेवूया इथं. दुसरं पण हे बघा, हे बघा त्या आईस कॅन्डीसाठी ज्या स्टिक होत्या त्या कमी पडल्या होत्या, त्यामुळे मी त्याच्याबरोबर ज्या मिळतात त्या लावल्या होत्या स्टिक. वा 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 मस्त तयार झालेले आहेत. अरे बापरे. चला तर आपण सगळ्या आईस कॅन्ड्या ह्या काढून घेऊया. मस्त झालेले आहेत बघा. पण हे विकत आणतो तर किती महाग पडतात ना. ह्या फ्रेश अगदी हायजेनिक अशा आईस कॅन्ड्या तयार आहेत. कुठल्याही फ्लेवरमध्ये करू शकता तुम्ही, तुमच्याकडे जो सिरप आहे त्या फ्लेवरचं तुम्ही बनवू शकता. हे बघा तयार आहे कॅन्डी.
चला तर बघा आपण सगळ्या काढून घेऊ. तर बघा बनवून तयार आहेत आपल्या आईस कॅन्ड्या, ज्या आपण सिरपपासून बनवलेल्या आहेत. मँगो सिरप आणि पायनॅपल सिरपपासून बनवलेल्या ह्या आईस कॅन्ड्या किती छान झालेल्या आहेत तयार बघा. हे बघा मस्त अशा आईस कॅन्डी तयार आहे. तर चला आता ही संपवली पाहिजे पटपट, नाहीतर ती विरघळायला लागलेली. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला आता हे संपवायचं आहे, मला मुलांना वाटून द्यायचं आहे, कारण विरघळायला लागलेले आहेत. आणि पटदिशी एक फोटो काढून घेते. तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा.